जळगाव तालुक्यात युवा सेनेचा झंझावात. युवा सेना सहसचिव तथा जिल्हाप्रमुख ऋषी जाधव यांच्या नेतृत्वात अनेक युवकांचा युवा सेनेत प्रवेश. संवाद शिवसेनेचा संकल्प महाविजयाचा दौऱ्यानिमित्त राज्यात सर्वत्र शिवसेनेचा झंझावात सुरू असतानाच मुख्यमंत्री आणि शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या कार्यशैलीने प्रभावित होऊन जळगाव जामोद व संग्रामपूर तालुक्यातील असंख्य युवकांनी युवा सेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी सर्वांचे युवा सेनेत स्वागत करून त्यांना आगामी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. यावेळी संवाद शिवसेनेचा संकल्प महाविजयाचा दौऱ्यानिमित्त मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या अनेक योजना घराघरात पोहोचवण्याचे काम युवा सेना करणार आहे. यामध्ये शेतकऱ्यांसाठी असणाऱ्या सर्व योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, कामगार बांधव व महिला यांच्या संदर्भात बांधकाम कल्याणकारी मंडळ मार्फत राबवल्या जाणाऱ्या योजना, मुख्यमंत्री तीर्थयात्रा योजना, युवकांच्या संदर्भात रोजगारासाठी कार्यान्वित सर्व योजनांची माहिती आता युवा सेनेच्या माध्यमातून घराघरात पोहोचवण्याचे काम जोरात सुरू असून यामध्ये आतापर्यंत हजारो लाभार्थी यांना लाभ देण्यात आला आहे व पुढे भविष्यात सतत सुरू राहील असे प्रतिपादन व मार्गदर्शन यावेळी युवा सेना सहसचिव तथा जिल्हाप्रमुख ऋषी जाधव यांनी केले. यावेळी युवा सेना तालुका प्रमुख अमोल दाभाडे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन केले. युवा सेना उपजिल्हा प्रमुख कपिल चोपडे, संग्रामपूर युवा सेना तालुका प्रमुख ईश्वर पवार, उपतालुका मंगेश टाकसाळ, नकुल यादगिरे, प्रशांत मोरखडे, प्रदीप कळसकार, मेहमूद खान, आकाश कराळे, चेतन उगले, अंकित चौधरी तथा युवा सेना पदाधिकारी व कार्यकर्ते, शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी विद्यार्थी सेना तालुका प्रमुखपदी आकाश तेलगरे, जामोद शहर प्रमुख सोपान वानखडे, उपशहर प्रमुख गोपाल केदार, युवा सेना जिल्हा परिषद सर्कल प्रमुख पंकज फुसे, प्रतीक केदार, युवा सेना जामोद विभाग प्रमुख, जळगाव उपशहर प्रमुखपदी मेहमूद खान, अंकित चौधरी तर तालुका चिटणीसपदी आकाश कराडे, रोशन पद्मने, रामा घाटोडे यांची नियुक्ती करण्यात आली.